शिवस्वराज्याची भूमिका मांडण्याचं ज्यांनी काम केलं असे तरुणाचे नेते अमोलजी कोल्हे साहेब,
माझे मार्गदर्शक, ज्यांच्या हाताला धरून मी राजकारणात माझी सुरुवात झाली आणि वेळोवेळी त्यांनी मला मदत केली, असे आदरणीय आमचे जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब, फौजिया खान मॅडम, आमचे आदरणीय जिल्हाध्यक्ष गव्हाणे साहेब, मनीषाताई केंद्रे, शालिनीताई राऊत, नगराध्यक्ष आमच्या भाभी भीमरावजी हातमिरे साहेब, अशोक नाना काकडे, विनायकराव पावडे, राजेंद्रजी काका लहाने,
बाळासाहेब बांबळे, प्रेक्षा बांबळे, सर्वच उपस्थित सर्व नेतेगण, कॉम्रेड उद्धवरावजी पवार, कॉम्रेड रामेश्वरजी पवार आणि या मतदारसंघातले आलेले सर्व शेतकरी, सर्व माझे तरुण सहकारी, आमच्या माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी सगळ्यात अगोदर तुमची दिलगिरी व्यक्त करणार आहे. जयंत पाटील साहेब, हे सर्व लोक 1 वाजल्यापासून आलेत. 1 वाजल्यापासून तुमच्या सगळ्यांची वाट बघत होते. आता इतक्या वेळ थांबले, फक्त आता 1 तास तुम्हाला थांबायचं. थांबणार ना? नक्की? माझं भाषण नाही, पण तुम्हाला कोल्हे साहेबांचं, जयंत पाटील साहेब भाषण ऐकायचं. माझं तुम्ही नेहमी ऐकता. 1 तास तुम्हाला शांत बसायचं. काय काय ठीक आहे, ठीक. मी सगळ्यात अगोदर या मतदारसंघातल्या जनतेच्या वतीनं या शिवस्वराज्य यात्रेचं सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं, सर्व माझ्या युवकाच्या वतीनं, माझ्या महिलांच्या वतीनं मी या यात्रेचं मनापासून स्वागत मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. जयंत पाटील साहेब, अमोल कोल्हे साहेब, मी तुम्हाला कालच्या लोकसभेच्या निवडणुका आमच्या परभणी लोकसभामध्ये झाल्या, अनेक लोक सांगत होते की jintur विधानसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीला इथं मतदान कमी होणार, इथं महायुतीला जास्त मतदान होणार, अशा प्रकारचं काही नेते भाषण करायचे आणि भाषणामध्ये सांगायचे की jintur मतदारसंघ हा 50,000 मतांना मायनस जाणार आहे.
पण सर्व मान्यवरांना मी या ठिकाणी मुद्दाम सांगणार आहे, अनेक नेत्यांनी सभा घेतल्या, अनेक महायुतीच्या लोकांनी या मतदारसंघात प्रचंड पैसा वाटप केला, पण या मतदारसंघातला 18 पगड जातीचा माणूस त्यांनी कुठल्याही प्रकारचा आमिष बघितलं नाही, कुठल्या प्रकारचं भीती या ठिकाणी बघितली नाही. आणि काल परभणी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार बंडू जाधव साहेबाला 13,000 मताची लीड दिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मानतो. हे सगळी लीड तुम्ही दिली, सगळ्या कार्यकर्त्यांनी, या जनतेने.
एकीकडे पैशाचं वारं होतं, प्रचंड आमिष दाखवले. मला एक भाजपचा नेता मला नेहमी फोन करायचे की तुमच्या मतदारसंघात मायनस जाणार आहे, काय तुमचं? मी म्हणलं आत्ता तुम्हाला फोन करत नाही, कॉन्टॅक्ट झाल्या फोन करू. नंतर त्याचा फोनच नाही आला. आणि मी ज्या विश्वासानं बोललो होतो हे मी तुमच्यामुळे बोललो होतो. मला माहित होतं या मतदारसंघातली जनता सुज्ञ आहे, या मतदारसंघातला गरीब असेल, कष्टकरी असेल, युवक असेल, महिला असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, त्यांनी सांगितलं होतं की आम्ही महाविकास आघाडीच्या पाठीमागे राहणार आहेत. आणि ते शब्द पूर्ण करण्याचं काम तुम्ही सगळ्या इथल्या बसलेल्या लोकांनी केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. जयंत पाटील साहेब, amol kolhe साहेब, दांडेगावकर साहेब आमचे या ठिकाणी व्यासपीठावर बसलेत. साहेब, आमच्याकडं मागच्या 2.5 महिन्यापूर्वी jintur मार्केट कमिटीचा एक मुद्दा काही लोकांनी अपप्रचार सुरू केला आणि jintur मार्केट कमिटीमध्ये आपल्या कार्यकर्त्यावरती सरकारकडे दबाव आणून, पोलीसवर दबाव आणून, सहकार खात्यावरती दबाव आणून
आपल्या मार्केट कमिटीचे 11 डायरेक्टरवर खोटे गुन्हे दाखल केले. काय खोटे गुन्हे दाखल केले की हे कॉम्प्लेक्स चुकीच्या पद्धतीने वाटप केलं.
आता जयंत पाटील साहेबांकडे अनेक खात्यांचा कारभार त्यांनी बघितलेला आहे. 12(1) ची परवानगी घेऊन सगळं कॉम्प्लेक्स नियमाप्रमाणे त्या व्यापाऱ्यांना दिलं.
नियमाप्रमाणे दिल्यानंतर सुद्धा प्रचंड सरकारचा दबाव आणला आणि आमच्या तरुण 12 कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल केला. कोण कार्यकर्ते होते माहिती आहे? एक माझा कोमटी समाजाचा एक कार्यकर्ता रुपेश चिद्रवार, माझा वंजारी बांधव होता एक कैलास सांगळे, एक माझा दलित बांधव होता दिलीप घनसावंत, दिलीप डोईफोडे आमचा एक ओबीसीचा कार्यकर्ता आहे. मराठा समाजाचे 2 कार्यकर्ते प्रभाकर चव्हाण असल, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. 18 पगड जातीचे जे कार्यकर्ते जे नियमाप्रमाणे काम करू लागले, अशा 11 ते 12 लोकांवरती शासनाचा गव्हर्नमेंटचा दबाव आणला, गृहमंत्र्याचा फोन आणला, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा, यांना अटक करा. मला तमाम जनतेला एवढं सांगायचं, आमचा कार्यकर्ता किंवा विजय भांबळेंनी कोणाचा 1 रुपया कधी आयुष्यामध्ये खाल्लेला नाही. आणि माझ्या व्यापाऱ्यांना एवढं सांगायचं, जे व्यापारी या दहशतीमध्ये जिंतूरमधले, तुम्ही काय चिंता करू नका. आज त्यांचे दिवस आहेत, सरकार त्यांचं आहे, सरकार त्यांचं आहे, म्हणून खोटे नोटे नाटकं करून गुन्हे दाखल करायलेत. पण मी आज आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो, कोणाला काय करायचं ते करू द्या, महाराष्ट्रामध्ये सरकार आपलं येणार आहे. सरकार आल्याच्या नंतर मात्र व्यापाऱ्यांना चिंता करू नका, विजय भांबळे तुमच्या पाठीमागे आहे. त्यांचा हिशोब आपण करू ना नंतर, आता नाही करायचं काय, पण आम्ही चुकीच्या पद्धतीने करणार नाही. आता मागची मार्केट कमिटीमध्ये किती भ्रष्टाचार झाला आता काढत बसलो तर मला 2-3 तास लागतील. त्यांचं एवढं गठुडं आहे 30 वर्षाचं. आता मी तर इलेक्शनच्या गडबडीमध्ये निवडणुका झाल्या बघू, आता 30 वर्षाचं गठुडं आहे त्यांचं, आता ते बाहेर नंतर काढूया. पीक विमा विसरले का तुम्ही? आता विसरले? प्रत्येकाचा पीक विमा राष्ट्रीय कार्यक्रम झालता का नाही कैलास? आता मी कोणाचा 1 रुपया कधी आयुष्यामध्ये खाल्ला का दाखवा. आम्ही कधी कोणी भ्रष्टाचार करणारे कार्यकर्ते नाहीत, माझा कार्यकर्ता पण नाही आणि आम्ही भांबळे कुटुंब पण नाही. त्याच्यामुळं ज्या कार्यकर्त्यावरती खोटे गुन्हे दाखल केले त्या कार्यकर्त्यावर जो अन्याय झाला, अशा पद्धतीचं राजकारण कधी आम्ही केलं नाही. म्हणून काही कार्यकर्ते काही काळजी करू नका. या 2-3 महिन्याचं आता वेळ राहिलेली आहे, आता ही यांची नाव डुबायली, 3 महिन्याच्या नंतर नक्कीच आपलं राज्य येईल आणि लोकांना न्याय देण्याचं काम आपण सगळे कार्यकर्ते करू, अशा प्रकारचा विश्वास मी आजच्या कार्यक्रमाच्या नंतर व्यक्त करतो. माझ्याकडून एक खूप मोठी चूक झाली. काय चूक झाली? अनेक समाजाच्या लोकांना आपण उमेदवारी दिल्यात.
आम्ही कधी बघितलं नाही कोण कोणत्या जातीचा आहे, कोण कोणत्या धर्माचा आहे, तो गरीब आहे का श्रीमंत आहे, कधी बघितलं नाही. तो धनगर बांधव असेल, तो वंजारी असेल, मुस्लिम असेल, दलित असेल, मराठा असेल, प्रत्येक समाजाला या मतदारसंघात न्याय देण्याचं काम राष्ट्रवादीच्या सगळ्या प्रमुखांनी केलं, मी स्वतः केलं. काही लोक म्हणायचे यांना उमेदवारी देऊ नका, हे गद्दार होणार आहेत, तरी मी लोकांचं नाही ऐकलं. अनेक लोकांना उमेदवारी दिल्यात. ओपनच्या ठिकाणी ओबीसीचा कार्यकर्ता निवडून आणला. तुम्ही सगळ्या लोकांनी मतदान केलं, त्याच्यात तुमची चूक नाही, माझी चूक आहे. कारण की ज्या लोकांना तुम्ही माझ्यामुळं तुम्ही पक्षामुळं निवडून दिलं, असे काही लोक काही पक्ष सोडून गेले. मला चिंता नाही, जोपर्यंत हा मतदारसंघातला गोरगरीब माणूस माझ्यासोबत आहे तोपर्यंत आपल्याला काही अडचण येणार नाही. जे गेले ते जाऊ द्या, चिंता करू नका. पण सर्वसामान्य माणूस जाग्यावर आहे, सर्वसामान्य माणूस जाग्यावर आहे, कोणी कुठे गेला नाही. आणि मी आजच सांगतो तुम्हाला, मागच्याही अनेक कार्यक्रमामध्ये तुम्ही माझे भाषण ऐकलेत, जे सोडून गेले ते कधी ग्रामपंचायतीचे मेंबर झाले काय मतदारसंघात? आणि जे पक्षाशी गद्दार झाले, जे जनतेशी गद्दार झाले, जे आपल्या मातीशी गद्दार झाले, अशा लोकाला विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर त्यांची जागा दाखवायची आणि त्या गद्दाराला बिलकुल धडा शिकवायचं काम आपण सगळ्यांनी करायचं, हे सुद्धा मला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं. काही गेले, नवीन पोरं तयार झाले लगेच, नवीन पोरं लगेच तयार झाले. आता नवीनला संधी देऊ, युवकाला संधी देऊ, काम करणाऱ्या मुलाला पुढे येणं होता, काही फरक पडत नाही कोणाला कुठे जायचं जाऊ दे. आता मी तर ठरवलं, गरीब का असं पण त्याला पाठिंबा द्यायचा आणि त्याला संपूर्ण ताकद लावण्याचं काम या ठिकाणी करायचं. हे काम आता आपल्याला सगळ्याला करायचं. आता लोकसभेचे निकाल लागले, लोकसभेमध्ये यांचा कार्यक्रम झाला. आता नवीन नवीन योजना सुरू केल्या. लाडकी बहीण 3च महिने 3-3 हजार रुपये टाकले. मला तुम्हाला सगळ्याला विचारायचं, लाडकी बहीण आताच कशी आठवली बरं? 2 वर्ष सरकार होतं, मागच्या 5 वर्षापूर्वी 14 ते 19 त्यांचं सरकार होतं, मग तेव्हा लाडकी बहीण का आठवली? लाडकी बहीण याच्यामुळे आठवली, आता लोकसभेमध्ये यांचा कार्यक्रम झाला, 31 जागा पडल्या म्हणून लाडकी बहीण आठवली. आमच्या महिला या ठिकाणी बसल्यात.
ब्रश करते समय खून आना।